काँग्रेसला देशद्रोह्यांचा पुळका का आलाय असा सवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विचारला. झी चोवीस तासला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर घणाघाती टीका केली.
पण मनमोकळेपणानं
पवारांवर वैयक्तिक आकस नसला तरी त्यांचं राजकारण महाराष्ट्रानं नाकारल्याचं फडणवीस म्हणाले.
असं दिसतं.
भाजपमधल्या नेतेपुत्रांच्या प्रवेशाबाबत बोलताना भाजप म्हणजे काही धर्मशाळा नव्हे असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय.
मोठी गोष्ट नाही आहे, ही पहिलेपासूनच आहे. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही दक्षिणेपेक्षा भिन्न आहे. दक्षिणेमध्ये राजकीय विरोधक नसतात, तिथे राजकीय शत्रू असतात.
शरद पवार हे भारतातले आणि महाराष्ट्रातले एक बडे नेते आहेत, मोठे नेते आहेत. त्यांचा आत्ता ह्या सगळ्या निवडणुकीच्या राजकारणावर विशेषतः महाराष्ट्रात किती प्रभाव पडेल असं वाटतं?
बघा, पवारसाहेब मोठे नेते आहेतच.
हं.
इतक्या वर्षाची त्यांची तपस्या आहे, इतके वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, महाराष्ट्रात राजकारण केलं आहे, काँग्रेस पक्ष इतके वेळा फोडला आहे, इतके वेळा नवीन पक्ष तयार केला आहे, इतके वेळा वेगवेगळ्या युत्या केलेल्या आहेत, इतक्या लोकांना पाडलं, इतक्या लोकांना निवडून आणलं आहे. तर एक प्रदीर्घ अनुभव तर त्यांचा आहेच.
हं.
पण आज दुर्दैवाने म्हणा सुदैवाने म्हणा, जनता काही त्यांच्यासोबत नाही आहे. पवार साहेबांना मोठं मानायला सगळे तयार आहेत, पण त्यांच्या हाती नेतृत्व द्यायला कोणी तयार नाही आहे, त्यांच्या पक्षाला मतं द्यायला कोणी तयार नाही आहे.
हं.
असं आहे की साधारणपणे पवार साहेब पंच्याहत्तर वर्षाचे झाल्यानंतर एकूण जे कार्यक्रम झाले त्या कार्यक्रमात त्यांची भाषणं झाली, त्या भाषणाचा सार जर आपण काढला तर एखादा व्यक्ती रिटायरमेंटच्या वेळी जी भाषणं करतो तशा प्रकारची भाषणं पवार साहेबांनी केली होती.
हं. हं.
व्हायचं की नाही तो त्यांचा संबंध आहे, त्यांनी भरपूर अजून राजकारण करावं, त्यांना दीर्घ आयुष्य मिळावं, उत्तम आरोग्य मिळावं, आमच्या शुभेच्छा आहेत. पण लोकांनी मात्र आता त्यांना त्याच भूमिकेत पाहिलेलं आहे.
हं.
त्यामुळे व्यक्ती म्हणून पवार साहेबांचा मान सन्मान लोकांच्या मनात राहील, पण त्यांना मतं मिळणार नाहीत, त्यांच्या पक्षाला मतं मिळणार नाहीत.